नमस्कार, आज आपण कुठल्या साहित्याचा वापर न करता फक्त आपण हातानेच meduvade तयार करणार आहोत, तेही एकसारख्या आकारामध्ये. meduvade करत असताना मेदूवड्याचा आकार व्यवस्थित येत नाही, meduvade खूप तेलकट होतात, बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊ लुसलुशीत असे हे meduvade कसे बनवायचे हे पाहणार आहोत. meduvade तेलकट होऊ नयेत, यासोबत ते चांगले कुरकुरीत असे व्हावेत यासाठी व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितले आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या मेदूवड्यासोबत सांबरसुद्धा बनवणार आहोत. चला तर मग एकदम क्रिस्पी, जराही तेल न पिणारे, आकाराने एकदम छान असे हे meduvade कसे बनवले आहेत ते पाहूयात. meduvade तयार करण्यासाठी इथे मी घेतलेली आहे एक वाटी उडदाची डाळ. वजनाने म्हणाल तर ही डाळ 200 ग्रॅम इतकी आहे. बिना सालीची अशी ही पॉलिशची डाळ आहे, म्हणजेच एकदम पांढरी शुभ्र अशी उडदाची डाळ घ्यायची आहे. आता ही डाळ 4 ते 5 तासांसाठी भिजत ठेवणार आहोत. त्यासाठी एक मोठ्या आकाराचा बाउल घेतला आहे. बाउलमध्ये डाळ घातल्यानंतर 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. धुवून घेत असताना आपल्याला ही डाळ फक्त हलक्या हाताने धुवून घ्यायची आहे. या डाळीला खूप चोळून धुवायची नाही, हलक्या हाताने अशा प्रकारे अलगद अलगद आपल्याला ही डाळ धुवून घ्यायची आहे, कारण दुकानच्या डाळीला पॉलिश, धूळ, डस्ट असते, त्यासाठी अशा प्रकारे ही डाळ चांगली धुवून घ्यायची आहे. तर इथे मी 2-3 वेळा ही डाळ चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे आणि नंतर डाळ भिजेल इतकंच यामध्ये पाणी घालून आपल्याला ही डाळ 4 ते 5 तासांसाठी भिजत घालायची आहे. डाळ भिजत घालत असताना फक्त 4 ते 5 तास भिजत घाला. जर तुम्ही जास्त वेळ डाळ भिजत घातली तर डाळ मिक्सरला फिरवत असताना हे मिश्रण पातळ होते आणि त्यामुळेच आपले वडेसुद्धा तेल जास्त पितात. त्यासाठी डाळ अशा प्रकारे भिजत घाला की एक डाळीचे 2 तुकडे झाले पाहिजेत. जवळजवळ 5 तास झाले आहेत आणि इथे आपली डाळ छान भिजली आहे. यापेक्षा जास्त वेळ डाळीला भिजत घालायचे नाही. आता आपण ही डाळ मिक्सरला फिरवून घेणार आहोत. डाळ मिक्सरला फिरवत असताना शक्यतो छोटे भांडेच वापरा, कारण छोट्या भांड्यामध्येच डाळ एकसारखी वाटल्या जाते. अशा प्रकारे ही डाळ चांगली निथळून थोडी थोडी करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. डाळ मिक्सरला फिरवत असताना यामध्ये जास्त पाणी येता कामा नये. जर डाळ मिक्सरला फिरवत असताना जास्त पाणी आले तर मिश्रण सैल होईल आणि त्यामुळे वडेसुद्धा तेल जास्त पितात. त्यासाठी शक्य होईल तेवढे अशा प्रकारे याला चांगले वाटून घ्या. गरज पडली तरच यामध्ये 1 ते 1.5 चमचा पाणी घाला आणि पुन्हा मिक्सरला फिरवून घ्या. तर अशा प्रकारे एका बॅचला 1 ते 1.5 चमचा पाणी घालून आपण ही डाळ चांगली वाटून घेणार आहोत. तर इथे आपले एकदम स्मूथ असे हे मिश्रण तयार झाले आहे. जसा की आपला बारीक रवा असतो सेम त्या पद्धतीचे आपले मिश्रण असायला पाहिजे.
तर इथे बघा एकदम छान असे हे मिश्रण तयार झाले आहे. आता हे मिश्रण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे बाकीची शिल्लक राहिलेली डाळसुद्धा वाटून घेऊयात. फक्त डाळ वाटत असताना एकच काळजी घ्या की यामध्ये शक्य होईल तेवढे पाणी कमी घाला, म्हणजे आपले वडे एकदम छान क्रिस्पी असे होतील आणि अजिबात तेलकट होणार नाहीत. आहे नाही सुद्धा एक महत्त्वाची टीप. अशाच प्रकारे शिल्लक राहिलेली डाळसुद्धा मिक्सरला फिरवून घेते. तर इथे मी सगळी डाळ मिक्सरला फिरवून घेतली आहे. आता हे मिश्रण चांगले घट्टसर असे दिसत आहे आणि या मिश्रणाला थोडासुद्धा हलके फुलकेपणा नाही, त्यासाठी आपल्याला हे मिश्रण अशा प्रकारे 2-3 मिनिट चांगले फेटून घ्यायचे आहे, म्हणजे आपले मिश्रण चांगले हलके फुलके आणि फ्लफी असे होते. यामुळे सुद्धा आपले वडे छान क्रिस्पी असे होतात. तर इथे मी जवळजवळ 3 ते 4 मिनिट या मिश्रणाला छान फेटून घेतले आहे आणि पहिल्यापेक्षा आपल्या मिश्रणाचा कलरसुद्धा बदलला आहे आणि मिश्रणसुद्धा छान हलके फुलके फ्लफी असे झाले आहे. आता हे मिश्रण वड्यासाठी परफेक्ट झाले आहे की नाही ते पाहूयात. तर त्यासाठी वाटीमध्ये थोडेसे पाणी घ्यायचे आहे आणि तयार झालेले मिश्रण यामध्ये घालायचे आहे. आपल्या मिश्रणाची गोळी अलगद तरंगून वर आली तर समजावे आपले मिश्रण एकदम छान असे झाले आहे. यानंतर यामध्ये काही साहित्य घालणार आहोत. एक बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरे, त्यासोबतच आपले वडे एकदम छान कुरकुरीत क्रिस्पी व्हावेत यासाठी 2 ते 2.5 चमचे तांदळाचे पीठ घालणार आहोत. यापेक्षा पीठ जास्त घालायचे नाही कारण वडे निब्बर किंवा चिवट होऊ शकतात. यासोबतच 4 चमचे ओल्या नारळाचा किस घालणार आहोत. इथे जर तुम्हाला प्लेन वडे आवडत असतील तर यामध्ये फक्त जिरे आणि मीठ घातले तरी सुद्धा चालेल.
चवीनुसार मीठ घालूयात.
यासोबतच अर्धी वाटी कोथिंबीर घालणार आहोत. त्याचबरोबर अर्धा इंच आल्याचा किस घालायचा आहे. आता हे सगळे जिन्नस चांगले एकत्र मिसळून घेऊयात. तर इथे आपले वड्याचे मिश्रण एकदम छान असे तयार झाले आहे.
तर इथे तुम्ही
या मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकतात. हातावरती अलगद बसेल इतपत हे पीठ घट्ट असायला पाहिजे. आता बाजूलाच तेलसुद्धा गरम झालेले आहे. अगदी छोटासा उंडा घेऊन त्याला प्लेन आकार द्यायचा आहे आणि मध्यभागी छिद्र पाडून अशा प्रकारे आपल्याला हा वडा तयार करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे फक्त याला प्लेन करून घ्या आणि मध्यभागी छिद्र करून हा वडा अलगद तेलामध्ये घालायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे वडे तेलामध्ये सोडत असताना सावकाश सोडून घ्या, कारण कधी कधी वडासुद्धा तेलामध्ये फुटतो आणि त्यामुळे तेल अंगावर येऊ शकते. त्यासाठी वडा सोडत असताना सावकाश असा सोडून घ्या. आता गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्ही माझ्या व्हिडिओला अजूनही लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे येणारी प्रत्येक रेसिपी ही सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
तर अशा प्रकारे उलटपुलट करून या वड्याला छान क्रिस्पी असे तळून घेऊयात. जोपर्यंत या वड्याचा चांगला सोनेरी तांबूस रंग होत नाही तोपर्यंत. तर इथे आपले वडे एकदम छान क्रिस्पी असे तळले आहेत आणि आकारसुद्धा पहा किती छान असा दिसत आहे. कुठल्याच साहित्याचा वापर न करता अशा प्रकारे वडे तयार झाले आहेत. आहेत ना एकदम सोप्या पद्धतीने वडे बनवणे. याच पद्धतीने बाकीची सुद्धा बॅच तळून घेऊयात. तर इथे आपले वडे सुद्धा तयार झाले आहेत. आता सांबर कसे बनवायचे ते पाहूयात. तर सांबर बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तुरीची डाळ चांगली शिजवून घेतली आहे. शिजवून घेत असताना यामध्ये 1 चमचा तेल आणि पाव चमचा हळद घातली होती. आता या डाळीमध्ये 1 ग्लास कोमट पाणी घालणार आहोत. यामध्ये पाणी घालत असताना थोडेसे कोमट असेच घाला. आता आपण लगेच सांबर तयार करणार आहोत. त्यासाठी बाजूलाच कढई गरम करून घेतली. कढई चांगली गरम झाली की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तळली गेली आणि मोहरीचा चांगला कच्चेपणा कमी झाला की लगेच अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. सुरुवातीला तेलामध्ये मोहरीच घाला, कारण मोहरी तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. जिरे आणि मोहरी छान तळली गेली की यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला तो घालूयात. कांद्याला सतत हलवत छान तळून घ्यायचे आहे. तर इथे आपला कांदा सुद्धा एकदम छान असा तळला आहे. आता यामध्ये लसण आणि खोबऱ्याची कूट घालूयात. यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे खोबरे होते. यासोबतच 9 ते 10 कढीपत्त्याचे पाने घालणार आहोत. जर तुम्ही सांबरमध्ये थोडेसे सुकलेले खोबरे घालत नसाल तर नक्की घालून पहा, सांबर एकदम भारी असे लागते. तर इथे आपले लसण, खोबरे, कढीपत्ता आणि कांदा छान तळला आहे. आता यामध्ये काही भाज्या घालणार आहोत. एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, एक बारीक कट करून घेतलेली शेवग्याची शेंग, एक मोठ्या आकाराचा बारीक तुकडे करून घेतलेला बटाटा. इथे भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही घातल्या तरी सुद्धा चालेल. आता या भाज्या सुद्धा 2-3 मिनिट तेलामध्ये चांगल्या परतून घेऊयात, म्हणजे भाज्यांचा सुद्धा थोडासा कच्चेपणा कमी होतो. आता यामध्ये काही सुके मसाले घालूयात. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा घरगुती काळे तिखट. तिखटाचे प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घालू शकतात. पाव चमचा हळद. आता हे सगळे सुके मसाले सुद्धा चांगले एकत्र मिसळून घेऊयात. सगळे सुके मसाले चांगले एकत्र मिसळले गेले की जी आपण तुरीची डाळ शिजवून घेतलेली होती ती घालूयात. इथे जर तुम्हाला थोडेफार पाणी कमी वाटत असेल तर लगेच यामध्ये पाणी घाला. तर इथे मी 1 ग्लास अजून कोमट पाणी घालत आहे.
पाणी घालून या सांबरला चांगले एकत्र मिसळून घेऊयात. आता इथे मी थोडीशी चिंच पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. या चिंचाचा पल्प चांगला बाजूला काढून घेऊयात आणि तयार झालेला पल्प या सांबरमध्ये घालूयात. यासोबतच चवीनुसार मीठ घालणार आहोत. त्याचबरोबर 1 चमचा साखर घालायची आहे. साखरेऐवजी इथे तुम्ही गुळाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. यासोबतच 1 चमचा सांबर मसाला घालणार आहोत. सांबर मसाला कधीही फोडणीमध्ये घालायचा नाही, असा शेवटी वरतून सांबर मसाला घाला म्हणजे सांबरची चव एकदम भारी अशी लागते. आता हे सगळे जिन्नस चांगले एकत्र मिसळून घेऊयात आणि या सांबरला 4 ते 5 मिनिट मंद गॅसवरती छान शिजवून घ्यायचे आहे. म्हणजे ज्या काही भाज्या कच्च्या राहिलेल्या असतील त्यासुद्धा छान शिजल्या जाईल. तर जवळजवळ 4 ते 5 मिनिट या सांबरला मी छान शिजवून घेतले आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतरच यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर अशी शेवटी घाला म्हणजे कोथिंबीरीचा सुद्धा रंग जशास तसा राहतो. तर इथे आपले एकदम मस्त चटपटीत असे सांबरसुद्धा तयार झाले आहे. हे सांबर इडलीसोबत, मेदूवड्यासोबत, डोशासोबत एकदम भारी असे लागते. इथे मी नारळाची चटणी अगोदरच करून घेतलेली आहे. नारळाची चटणी कशी बनवायची याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती तुम्ही पाहू शकतात. तर एकदम क्रिस्पी कुरकुरीत असे हे वडे तयार झाले आहेत. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.